नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
आपल्या मालेगावच्या काष्टी येथे 5 शासकीय कृषी महाविद्यालय आणि 1 डिप्लोमा कॉलेज या कृषी विज्ञान संकुलाच्या पहिल्या टप्प्याच्या लोकार्पणसाठी माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब, कृषी मंत्री धनंजयजी मुंडे साहेब आणि इतरही काही मंत्री महोदय या कार्यक्रमाच्यासाठी येत आहेत. 5 कृषी महाविद्यालय आणि 1 डिप्लोमा कॉलेज मला वाटतं एकाच ठिकाणी एकाच वेळेस महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आपल्या मालेगावला ते भाग्य लाभलं. आणि या 5 कृषी महाविद्यालय आणि 1 डिप्लोमा कॉलेजच्या माध्यमातून आत्ताच्या घडीला साधारणपणे पूर्ण क्षमतेने हे कॉलेज रन होतील तेव्हा 1200 ते 1500 विद्यार्थ्यांची संख्या तिकडे असेल. आत्ताच्या घडीला 3 वर्षाच्या पासून ती कॉलेज ऑलरेडी प्रगतीपथावर आहेत, चालू आहेत. या 650 एकर क्षेत्राच्या कॅम्पसमध्ये 125 एकरवर ही डेव्हलपमेंट त्या ठिकाणी प्रगतीपथावर आहे. पहिल्या टप्प्याचं लोकार्पण होत असताना दुसऱ्या टप्प्याचीही कामं तिकडे प्रगतीपथावर आहेत. या सर्व विद्यार्थ्यांच्यासाठी, विद्यार्थिनींच्यासाठी स्वतंत्र वसतिगृहांची व्यवस्था, अतिशय दर्जेदार पद्धतीचे क्लासरूम असतील, लॅब असतील, लायब्ररी असेल. येणाऱ्या काळामध्ये काही स्पोर्ट्सच्याही सुविधा आपण तिकडे करायला घेतो आहोत. आणि एकंदरीत आपल्या मालेगावच्या उद्याच्या विकासामध्ये एक महत्त्वाची भूमिका हे 5 कृषी महाविद्यालय त्या ठिकाणी पार पाडतील. आधुनिक शेतीच्या संदर्भातली अन्नधान्यावर फळ असेल, फुलं असेल, भाजीपाला असेल, याच्यावर प्रोसेसिंगचा विषय असेल, इंजिनिअरिंग कृषी असेल, अशी ही सर्व महाविद्यालय आहेत. आणि म्हणून आधुनिक शेतीच्या दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण आणि शेतकऱ्यांनाही मार्गदर्शन या ठिकाणी संपन्न होणार आहे. मला वाटतं की उद्याच्या मालेगावच्या पासून तर नाशिक जिल्हा, धुळे, जळगाव, नंदुरबार या जिल्ह्यांना मार्गदर्शन करणारे केंद्र त्या ठिकाणी अस्तित्वात येत आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री पदाचा पदभार स्वीकारल्याच्या नंतर मालेगावला आलेले असताना भूमिपूजन त्यांच्या शुभ हस्ते संपन्न झालं होतं आणि फक्त या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये पहिल्या टप्प्याचं लोकार्पण होत आहे आणि दुसऱ्या टप्प्याचं काम प्रगतीपथावर आहे. हा एक चांगला प्रकल्प आपल्या मालेगावला त्या ठिकाणी अस्तित्वात आलेला आहे, दुसरा अस्तित्वात जातो आहे. त्याच्यासोबतच गेल्या 45 वर्षांच्या पासून खऱ्या अर्थाने आपल्या मालेगावने जनतेच्या समोर पश्चिम वाहिनी नद्या पूर्व वाहिनी करणं, तत्कालीन दाभाडी गिरणा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन ॲडव्होकेट TR Pawar यांनी जो विषय जनतेसमोर आणला की पश्चिम वाहिनी ज्या नद्या आहेत नाशिक जिल्ह्याच्या पेठ सुरगाणा भागातील मोठ्या प्रमाणात होणारा पाऊस, ते पाणी वाहून समुद्राला मिळत आहे आणि ते पाणी अडून त्याची जर दिशा बदलली, पूर्व दिशेला जर ते वळवलं तर गिरणा खोऱ्याच्या माध्यमातून दुष्काळी भागाला ते पाणी उपलब्ध होऊ शकत आहे. वेळोवेळी अनेक महानुभावांनी त्याचा पाठपुरावा केला, आपण सगळ्यांनी त्याचा पाठपुरावा केला. मला वाटतं की मी महाराष्ट्र शासनाचा आभार व्यक्त करतो. माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब यांनी महामहिम राज्यपाल महोदयांना या प्रकल्पाच्यासाठी विशेष बाब म्हणून मान्यता द्यावी ही विनंती केली. महामहिम राज्यपाल महोदयांचे मी आभार व्यक्त करतो की त्यांनी विशेष बाब म्हणून या प्रकल्पाला त्या ठिकाणी मान्यता दिली. महाराष्ट्र शासनाच्या मंत्रिमंडळाने त्याला मान्यता दिली, त्याच्या मंजुरीचे प्रशासकीय आदेश निघाले. आणि एवढंच नाही तर सुरगाणा भागातल्या जे काही 9 धरणं बांधली जाणार आहेत, लिफ्ट करून ते पाणी बोगद्याच्या माध्यमातून गिरणा खोऱ्यामध्ये वळवलं जाणार आहे. त्या कामाची निविदा पण त्या ठिकाणी निघालेली आहे. आणि मालेगाव तालुक्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून ते पाणी तालुक्याच्या संपूर्ण भागामध्ये वळवण्याचं जे नियोजन आहे त्याची निविदा आज निघालेली आहे. मला वाटतं 7,500 कोटींचा हा प्रकल्प आणि या पाण्याच्या माध्यमातून मग नाशिक जिल्हा असेल, जळगाव जिल्हा असेल, 1,25,000 एकर क्षेत्राला शेतकऱ्यांच्यासाठी हे पाणी उपलब्ध होईल. पिण्याच्या पाण्याचेही या माध्यमातून प्रश्न सुटतील आणि उद्योगालाही हे पाणी त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. आणि म्हणून हा क्रांतिकारी निर्णय महायुतीच्या सरकारने केला आणि म्हणून मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांचे मी आभार व्यक्त करतो. आणि छत्रपती शिवाजी महाराज कृषी विज्ञान संकुल काष्टी, जे 5 कृषी महाविद्यालय, एक डिप्लोमा कॉलेज, महात्मा फुले राहुरी कृषी विद्यापीठाच्या अंतर्गत झालेला हा प्रकल्प त्याच्या पहिल्या टप्प्याच्या लोकार्पणासाठी मुख्यमंत्री महोदय 4 तारखेला दुपारी 1 वाजता येत आहेत, उपमुख्यमंत्री महोदय येत आहेत, कृषी मंत्री महोदय येत आहेत. तर त्यांचं स्वागत करण्याच्यासाठी, त्यांचा आभार व्यक्त करण्याच्यासाठी आपण सर्वांनी यावं, या प्रकल्पाला शुभेच्छा आणि आशीर्वाद द्यावेत अशा प्रकारची मी विनंती आवाहन करतो.